मंडळी, भारतात सनातन धर्म प्रस्थापित आहे, त्यामुळे व्रतवैकल्यांची रेलचेल असते अगदी बारमाही. आणि पूर्वीसारखी निर्जली व्रते आता कोणी करत नाही. ॲसिडिटी वाढते, त्यामुळे निदान फळे तरी खातात. या बारमाही व्रतांमध्ये खायला बारमाही येणारं फळ म्हणजे केळी. आज आपण केळ्यांविषयी थोडं जाणून घेणार आहोत, पण तत्पूर्वी केळीच्या झाडाची एक कथा ऐकू. दुर्वास ऋषींनी त्यांची पत्नी कदली हिला एक दिवस सकाळी लवकर उठवण्यास सांगितले. त्यांना सूर्योदयापूर्वी उठून काही धार्मिक कार्य करायचे होते, पण कदलीला जाग आली नाही. ऋषी सूर्योदयानंतर जागे झाले. त्यांना खूप राग आला. तापटच होते ते. त्यांनी कदलीला राख होशील असा शाप दिला. तो फलद्रूप झाला. तिची खरंच राख झाली. तिचे पिता अंबरीश ऋषींना फार वाईट वाटले. मग शांत झालेल्या दुर्वासांनी कदलीच्या राखेचे केळीचे झाड तयार केले आणि त्यांचा धार्मिक कार्यात उपयोग होईल असेही सांगितले. केळीच्या झाडात देवाची वस्ती असते अशी मान्यता आहे. लग्न, मुंज अशा प्रसंगी दाराला केळीचे खांब लावतात. सत्यनारायणाच्या पूजेलाही चौरंगाला केळीचे खांब लावण्याची प्रथा आहे. लक्ष्मीचे वैभव केळीला प्राप्त झालेले आहे. लक्ष्मी पिवळ्या धमक दागिन्यांनी मढलेली असते आणि केळी पिवळ्या धमक केळ्यांनी लगडलेली असते. केळे हे ऊर्जा, फायबर, जीवनसत्वे आणि खनिजांनी समृद्ध असलेले फळ आहे. त्यात नैसर्गिक साखर असल्याने ऊर्जा मिळते. पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवतो. फायबरमुळे पचनक्रिया सुधारते, भूक नियंत्रणात राहते. कॅल्शियम, मॅग्नेशियम हाडे मजबूत करतात. एकदा केळी मात्र येऊन गेली एका झाडाला की मग पुन्हा त्याला केळी येत नाहीत. म्हणून मग ते झाड छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून इतर फळझाडांच्या मुळाशी घातले तर त्यांचे चांगले खत होते. त्या झाडांना लगडून फळे येत. शिवाय या खोडातील कदलीजल हे पित्ताशयातील खडे, मूत्रपिंडातील खडे, ॲसिडिटी यावर खूप उपयोगी आहे. हे कदलीजल कसे करावे माहीत आहे? केळीच्या खोडातील मधला पांढरा भाग घेऊन त्यात एक कप पाणी घालून मिक्सरला लावावे. मग पातळ फडक्यावर गाळून घ्यावे. असेच घेता आले तर छान, नाहीतर आवडीप्रमाणे मध वगैरे घालून घ्यावे. केळीच्या पानांचाही फार चांगला उपयोग होतो. केळीच्या पानात गरम भात व त्यावर गरम वरण घातल्यास पानातील अँटीऑक्सिडंट्स अन्नात मिसळतात, जे आरोग्यास उपयुक्त असतात.
त्यात अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीला मदत करतात. केळीच्या पानावर वाढलेल्या अन्नाचे पोषण मूल्य टिकून राहते. आयुर्वेदात केळीच्या पानांचा उपयोग त्वचारोग, ताप, अपचन, जखमा बऱ्या करण्यासाठी असा केला जातो. नंतर ही केळीची पाने कुजून मातीमध्ये मिसळून लवकर त्यांचे खत तयार होते. त्यामुळे हे झाड पर्यावरणपूरक आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. एकदा महाभारतात विदुराच्या घरी श्रीकृष्ण जेवायला जातो, तेव्हा विदुर पत्नी श्रीकृष्णाला प्रेमाने आणि भक्तिभावाने केळं सोलून देते. म्हणजे केळं सोलून साल श्रीकृष्णाला खायला देते. त्यातले केळं कधी खाली पडून गेले तिला कळलेच नाही. श्रीकृष्णही भक्तिभावाने आणि अगदी प्रेमाने ते साल खातात. आता असे म्हणतात की तेव्हापासून देवापुढे केळी ठेवण्याची प्रथा सुरू झाली. सत्यनारायणाच्या प्रसादात केळे घालण्याचीही प्रथा सुरू झाली आणि केळ्याचे झाड पवित्र मानले जाऊ लागले. तर अशी ही गोरगरिबांना परवडणारी, श्रीमंतांना हवी हवीशी वाटणारी आणि देवांनाही प्रिय असणारी केळी रोज खायला विसरू नका. नमस्कार. जय जय रामकृष्ण हरी.